नमस्कार मंडळी, Cook with Poojaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. पुन्हा एकदा आज आपण इथे सांडग्याची भाजी बनवतोय. मी इथे कढई नवीन घेतली, तुम्हाला दिसतच असेल. आणि आज सांडग्याची भाजी करायचा बेत होता. चला तर म्हटलं अगोदर रेसिपी शेअर केलेली आहे, पण ही त्यापेक्षाही सोप्या पद्धतीची आहे. चला तर सुरू करूया. कढई तापत ठेवली, त्यानंतर थोडंसं तेल घातलं. तेल गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर जिरे मोहरी तडतडायला घातले. जिरे मोहरी छान असे तडतडून घ्यायचे आहेत. आणि इथे एक कढीपत्त्याची काडी घालायची आहे. कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा कडक होईपर्यंत. छान असा कढीपत्ता परतला की ते बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदाही लालसर परतून घेऊयात. कांदा छान असा परतत आला की यामध्ये आपण लसूणची पेस्ट घालतोय. मी फक्त लसूण घातले, तुम्ही अद्रक लसूण दोन्ही घालू शकता. हे छान असं परतून घेऊयात. गेले आठ दिवस व्हिडिओ आलेला नाही आहे आणि आठ दिवसानंतर मी आज व्हिडिओ टाकते आहे, कारण मध्ये आठ दिवस मला वेळ भेटला नाही किंवा माहेरी गेलेली होती. माहेरी गेल्यानंतर असं काही बनवण्यात आलं नाही आणि वेळही भेटला नाही, त्यामुळे माझा व्हिडिओ आठ दिवस झाले येत नव्हता. आणि आता त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आहे, तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासोबत थोडेसे कोरडे मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा घरचा साठवणीचा काळा मसाला. हे छान परतून घ्यायचं. हे मसाले छान असे परतले, तेलाचा याचा कच्चेपणा निघून गेला की थोडंसं पाणी घालायचं. इथे टोमॅटो मॅश होईल इतपत इतपत अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी ते. आणि आपण याला झाकण ठेवून टोमॅटो गाळ होईपर्यंत शिजवून घेऊया थोडंसं. अगदी तीन ते चार मिनटं लागतात त्याला शिजायला. आणि याला छान असं कसं आहे, थोडंसं कमी तेल वापरलं तरी चालेल. मसाले परतून घेणं किंवा भाजीला छान असं कट येऊ कट येऊ देणं, यामुळे भाजीला छान चवही येते आणि त्यामध्ये मस्त असं भाजीचा स्वाद उतरतो आणि पटकन अशी तरी येऊन जाते भाजीला. जास्त तेल वापरायची वगैरे गरज पडत नाही आपल्याला इथे. चला तर आता याला उकळी आलेली आहे. यामध्ये थोडंसं झाकण ठेवूयात आपण यावरती. हे झाकण थोडंसं लहान पडतं, हे काढून मी इथे प्लेटच घालते याच्यावरती. चला तर आता इथे झाकण ठेवून परतून घेऊयात. अगदी पाच ते सात मिनिट हे परतून घेतलेलं आहे मी इथे. झाकण काढून पाहून आपण मसाला छान असं परतलेला आहे, याला मिक्स करून घेऊयात. आता सांडगे तुम्हालाही माहिती आहे की आपल्याला जेव्हा सांडग्याची भाजी बनवायची असते तेव्हा आपल्याला अगोदर ते भाजून घ्यावे लागतात. तर त्याच पद्धतीने अगदी थोडंसं तेल टाकून तव्यावरती मी ही भाजी सांडगे भाजून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये घालून पुन्हा थोडेसे परतून घ्यायचे. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांडगे पण बारीक करून घातलेले आहे, तसंही करू शकता तुम्ही. पण अगदी कमी वेळात बनवायची असेल आणि जास्त कुटाणा वगैरे करायचं नसेल तरी सोपी पद्धत आहे. चवीनुसार मीठ घालूयात. याला दोन मिनिटभर असंच परतून घेऊयात मीडियम फ्लेमवरती आणि यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालून घेऊयात. गरम पाण्याने भाजीची तरी जात नाही, चवही बिघडत नाही आणि पटकन अशी भाजीला उकळी येते. तरी ते लागेल एवढं इतपत गरम पाणी घातलंय.
मोबाईल वर्मासारख्या विरोधकांचा अपप्रचार आता लोकसभा
आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला मी कमी फ्लेमवरती ही भाजी दहा ते बारा मिनटं उकळून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे सांडगे आहेत किंवा वडे आहेत हे छान असे शिजतील. आमच्याकडे याला वडे सांडगे दोन्ही म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता भाजीला छान कन्सिस्टन्सी आलेली आहे, अगदी पाहिजे इतकी इतकी घट्टही झालेली आहे भाजी. तुम्ही याला रसासोबत साईड डिश म्हणून खाऊ शकता किंवा अशी भाजीला काही नसेल तर ही भाजी नक्की बनवा. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया अशाच नवीन रेसिपी.